तर भावांनो, फायनली आपली रिक्षा बनवून आलेली आहे. तर टोटल आपला काय खर्च टोटल तेरा तेरा हजार समथिंगपर्यंत गेला, तेरा हजाराच्या आसपास गेला, कारण की आपण पूर्ण काम केलं गाडीचं. त्याच्यामध्ये आपण ही जी टोपी आहे ही टोपी लावली, त्यानंतर हुड लावलं, तर आतमधनं जे अस्तर आहे ते लावलं. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी डिझाईन मारल्यामुळं थोडं आपल्याला साडेसहा हजारापर्यंत हुड अस्तर गेलं भिवंडीला. हेचं काम आपण जर का अंबरनाथला केलं असतं तर ते वीस ते पंचवीस हजार म्हणजे जास्त वीस हजाराच्या पुढे गेलं असतं. त्याच्यामुळे आपण इथं हे काम भिवंडीलाच केलं, कारण की बघू शकता ही आपली रिक्षा आहे, तर ही पण आपण भिवंडीलाच केली होती, त्याच्यामुळे ही पण तिकडेच गेली. याचा जो टोटल खर्च आहे तो आपण तसंही दहा बारा हजारपर्यंत गृहीत धरलेला, तेरा हजार झाला फायनल. त्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी लायटिंगचं वगैरे काम अजून बाकी आहे. तर लायटिंग जे आपण केले तर लायटिंग जास्त नाही केले, जे गरजेचे ते एक मध्ये एक इथे लावले. बाकी अजून सामान घेतलेलं आहे, व्हील कॅप वगैरे, त्याच्यामध्ये लायटिंग वगैरे, ज्या बाजूच्या लायटिंग आहे, बाकी नॉर्मल सामान एक खरेदी केलेलं आहे. तर भावना हा असा एक लुक आहे रिक्षाचा. तर भावना सकाळी गेल्या गेल्या तर आपण डायरेक्ट वेल्डिंगवाल्याकडे गाडी लावली. तर वेल्डिंगवाल्याने जे आपलं तिचं हुड असतं जे होतं ते सगळं काढलं, त्या हुडच होतं असताना नव्हतं. बाकी त्यांनी बेल्ट वगैरे काढून वेल्डिंग वगैरे केली व्यवस्थित, त्याची सेटिंग केली. प्रॉपर जे नट वगैरे जे होते जे स्लिप झाले ते पण आम्ही लगेच नवीन बसून घेतले, कारण की नंतर आपल्याला ते काढता येत नाही. त्याच्यानंतर भावना तिकडनं आम्ही निघालो प्लायवाल्याकडे, कारण की प्लाय आपल्याला सगळे टाकायचे होते. तर भावना आपण जे सगळे प्लाय आहेत ना, तर ते आपण जे प्लाय टाकलेत ना ते सगळे वॉटरप्रूफ टाकले, कारण की हे काम भावना दहा दहा वेळेस होत नाही, पैसा जातो एकाच वेळेस मान्य आहे, पण कसं गाडी एकदाच झालेली कधी चांगली. त्यानंतर आम्ही याच्या सीटसाठी फोम घेतले. हे फोम जे होते ते आपण सीटमध्ये आणि हुडमध्ये टाकायसाठी फोम घेतलेले. त्याच्यानंतर आम्ही ज्या कलरचा अस्तर घेतलेलं ते पिंक आणि ब्लॅक कलरची डिझाईन होती, त्याच्यामध्ये काही स्टारची डिझाईन पण होती सीटसाठी, तुम्ही बघू शकता ट्रेल वगैरे केलं आम्ही तिकडं. त्याच्यानंतर आम्ही शाईन कलरचं ब्लॅकचं हुड सिलेक्ट केलं, कारण की कसे भावनो हे हुड सिलेक्ट करायचं कारण असं आहे का याच्यावर एक कपडा मारला तरी रिक्षा चमकते, बाकी कंपनीच्या हुडवर तशी फिलिंगही येत नाही, म्हणजे तसं चमकत पण नाही आणि म्हणजे शाईन आहे. आता जे रिक्षा चालवतात त्यांना माहिती असेल काय किंमत आहे याच्यामध्ये, भारी दिसतो. त्याच्यानंतर आम्ही नाईक ऑटो पार्ट्स हे भिवंडीला तुम्ही जेव्हा एंटर करता ना तर तिथे यांचं दुकान होलसेल, सगळ्यात मार्केटपेक्षा होलसेल कुठलीही गोष्ट घ्या तुम्ही ते यांच्याकडे भेटते भावना, कारण की आपण आतमध्ये जातो आपल्याला माहिती नसतं. तर नक्की तुम्हाला सामान घ्यायचं असेल तर ह्यांच्याकडनं घ्या. त्याच्यानंतर भावांनो फायनल सगळे रिक्षाचं उडास्तर झालं. त्याच्यानंतर शेवटचं काम येतं ते काच बसवण्याचं. त्याच्यानंतर भावांनो हा असा रूक होता आपल्या रिक्षाचा, तेरा हजार रुपये खर्च आला होता आपला टोटल. त्याच्यामध्ये आपण जो डॅशबोर्ड होता तो साडेसातशे रुपये, त्याच्यानंतर जो प्लायचा खर्च होता तो झाला आपला अडीच हजार रुपये, त्याच्यानंतर हुड असतं साडेसहा हजार रुपये गेले. त्याच्यानंतर जे आपण पार्ट्स घेतले नाईक ऑटो पार्ट्सवरनं ते आपण एक आठ आठशे हजार रुपयेपर्यंत घेतले गाडीचे.
त्याच्यानंतर वेल्डिंगवाल्याचे नऊशे हजार रुपये गेले. त्याच्यानंतर आपण स्पीकरसाठी वायरी आधीच टाकल्या होत्या, कारण की म्हणजे हुडमधनंच वायरी टाकलेल्या आपण, तर त्या वायरी एक समजा दोनशे तीनशे रुपये, म्हणजे असे टोटल खर्च आपण बघितला ना तर एक तेरा हजारपर्यंत गेला.
तर पूर्ण व्हिडिओ जो आहे आपला तर बदलापूर ऑटो व्लॉग या यूट्यूब चॅनलवर येईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. Thank you.